वेळ त्यांची आली आहे. तुम्हाला जेवढा राज्य करायचा होता तेवढा तुम्ही केला. आता संधी आमची आहे, आता वेळ आमची आहे. गुत्तेदार काही वर खाली करणार नाहीत, पण तरीही तुम्ही करून घेतलं पाहिजे. रेग्युलर पाणी वगैरे मारलं त्या लोकांनाही जरा प्रोत्साहन भेटतं. हे रोड करताना इथं जे सर होते, काल मी ते त्यांच्या घरी गेलतो, ते भोगलगावचे चिकणे चिकणे सर, हा ते मला इंजिनियर स्वतः म्हणत होते, स्वतः पाणी मारते ते, ते अजून उत्साह वाढतो लोकांना. आणि आपला आता आजपासून आचारसंहिता लागणार आहे. तुम्ही जे बोललात ते सगळं साहेबांनी केलंय. आता साहेब जे साहेब जे बोलतील वर खाली बर का,
तुम्ही बोला ना, साहेब बोलते तुम्ही बोला ना.
मी तर बोलणारच, पण साहेबांकडून विजयराजेंकडून अधिकृतपणे येणार आहे. माझी एवढीच विनंती आहे, खाली आणि वर आपल्याला तीन मतदान करायचं बघा, दोन नगरसेवकाला आणि एक नगराध्यक्षाला. ते तिन्ही मतदान आपल्याला घड्याळाला मारायचं. पॅनल टू पॅनल चाललं पाहिजे. आपली वज्रमूठ, आपली ताकद एकजुटीमध्ये आहे. खाली वेगळं आणि वर वेगळं काय करू नका, ते कसलंच आवडणार नाही. आपण हे जे कामं केलेत हे वरून खाली नगराध्यक्ष, नगरपालिकेतील सगळे नगरसेवक, कॉकमेम सगळ्यांसाठी केलंय आपण. म्हणून ही मी तुम्हाला सर्व प्रचाराच्या वेळेस साहेब येतील, राजे येतील, पण तुमचा माझ्यासोबत संवाद झालता म्हणून मी तेवढा अधिकाराने मी तुम्हाला बोलणार. हा ठीक आहे.